झाड थोडं मोठं झालं की ठेवलं.
हे बघ, हे पण मोठं झालं दिसतं तुला?
काय नॉर्मली हे बघ याची
माझा हां, मग पटकन घ्यायचे मसाल्यासाठी पाहिजे. आणि उसळ दाखवते, मटकीची उसळ. शेरू कुठे गेला रे वाघ्या? हा बघा आत्तासा आलाय फिरून. ए वाघी, सकाळी गेले तर पावणे सहाला, आता वाजलेत किती, सात सकाळचे. नरे शेरूची वाट बघतोय तो. एक मिनट आहे जरा, जरा चप्पल घालत होती ना, चप्पल वगैरे चेक करावी लागते घालायच्या आधी. कामं आमची चालू झाली बघा. पाऊस जरा थांबलाय, म्हणजे पाऊस नाही तर पटापट थोडंसं उरकूया. वागड्या त्याला बोलवलं तर पळायला येते. चल इकडे, चल इकडे, हां चल ये ये ये, वाकडा वाकडा होऊ नकोस, चल ये. काय मग, हां काय
हम्म. काय मजा काढली आहे.
मजा चालली सकाळी सकाळी शेतात रानात.
झाडाला मोकळं केलं, झाड मोकळं केलं.
ही वेल वाढली का ती लावलेली ती आपण दुधीची?
हम्म, हे काय वाढलं
मी माती टाकून घेऊ काय? हा
त्या तिकडे त्या खड्ड्याच्यातून काढून आण, रेडीमेड नको घेऊ.
रेडीमेड कुठली,
तिथली तिकडली घे जा. नाही माती काढून टाकायची ना, तिकडली घे जा.
तिकडची का? नाही नाही, मी इकडचीच घेणार, तिकडे कशाला जाऊ मी.
नाही नाही रेडीमेड नाही.
रेडीमेड नाही, मी इकडचीच. हाच डोंगर रिकामी करणार, मग नंतरला हा रिकामी झाला का तो डोंगर रिकामी करूया असं म्हणते मी.
त्या साईडला आता खोदलंय ना, तिकडला काढून घे जा.
हां
त्या दिवशी आपण काढलं ना सर्व रान, तिकडनं काढून घे जा.
हां
काठी घेऊन जा जरा, काय नाही होतंय.
चल.
हे झाडाभोवती आहेत ना, ही असंही काय ठेवूच जाऊ नको, सगळी झाडं रिकामी करत जाशी.
हम्म
खत पाणी घातलंयस ना, ते जंगलाला नाही टाकलंय खत, झाडासाठी टाकलंय ते.
हम्म अगदी बरोबर बोलताय. हो, इथे पण नरवेल आहे, ही काढून टाकायला पाहिजे काटल्याची.
झाडं मोकळी करायची, ठेवायची कधी पण.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सुरुवात झालेली आहे आपल्या कामाला. तर ही बघा, ही झाडं जे दिसतात ना आंब्यांचे वगैरे, तर ते घरचं जे सगळं वेस्टेज असतं ना ते सगळं आले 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 झाली ह्यांची सुरुवात.
हे बघ, हे बघ, चल तो बघ, हा कसा चिखल होणार आहे बघ.
कुठे गेले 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 ते बघा. तो वाघ्या त्याची वाटच बघत होता शेरूची. हे ते काय खेळतात ते नंतर त्यांना बांधता येईल. दरवाजा मी बंद करून आलेली आहे. तर वेस्टेज असतं ना घरातलं बघा, काय काय निघतं ना ते सगळं ह्या झाडामध्ये टाकलं होतं.
काय ते सगळी घरात येणार आहे.
तर ते माती टाकायची ना राहून गेलेली आहे, म्हणून मग ही माती आहे ना पटापट टाकून घेते. आणि घेवड्याची वेल आपल्याकडे कुठे आहे बरं आपले केळी आहेत ना त्या साईडला आहे, तर त्याला पण असं भरपूर सारं वेस्टेज टाकले, तर तिथे पण माती टाकायची. चला पटापट ते करून घेते. आणि आज माझं किचनचं काम भरपूर आहे, मला वाटप वगैरे पण काढायचं आहे, म्हणजे नारळ वगैरे किसून ठेवतो ना ते सगळं आहे आज करायचं, नाश्ता बनवायचं आहे, म्हणजे आपलं जे नेहमीचं रुटीन आहे ना <laughs> तेच चालू झालेलं आहे. तर पटापट आंघोळीच्या आधी म्हटलं करून घेऊया. गेले गेले दोघं जण बाईकच्या मागे. चला करूया आपण सुरुवात. सुरुवात केल्याशिवाय ना होत नाही कामं, असं आहे ते. मी आता ना पाऊस पडत नाही ते बावड्या ना तिकडे जरा घेऊन येते. काय मला बोला आली बाजूला, काय बोलला काय बोलला? गॅलरी ही आपली गॅलरी. गॅलरी वगैरे ना आता ती झाडं लहान आहेत आपली, मोठी झाल्यावरती बस मस्त भारी वाटतं. हे जामचं झाड आता वाळेचा दिवस मोठा कसं होईल ते
कसं आमच्या पटपट पटपट वाढत जातील त्याच्यात.
असं चांगलं असं ते असं सारखं उंच व्हायला पाहिजे.
घरगच्च होऊन जातं.
हां, नारळाचं झाड हे पण हे पण मोठं झालं दिसतं तुला?
थोडं मोठं झालं की सोडलं. काय
नारळ झाड दिसतं हे, हे वालं वाढलं वाढलं आता बघ.
तो वाढला जात आहे, वाढला वाढला.
तो तो झाड आणि हा या दोन झाडाला आपण माती घालूया, संध्याकाळी करूया ते काम. आणि तिकडे ते आहे भरपूर खत पाणी टाकले होते झाडाला, लिंबाच्या वगैरे पण लिंबाच्या पण पानं वगैरे चांगली अशी सुकलेली आहेत, ते करून घेऊया आपण.
लिंबाला आणि त्या संत्रा वगैरे खत पाणी घालायचं. लय खत पाणी दोन दोन.
संत्र्याला पण दिसतं पालवी नवीन नवीन पानं चांगली. तिकडे त्या साईडला तू गेलास ना म्हणून सांगतो.
तू एक काम कर, दोरी केवढी
काय आणू
दोरी आणि लांब कर.
दोरी आता कुठनं आणू? हा कपडा घेऊ?
हा कुठला तरी त्याला झाड नाही.
हवा हा हे तुकडे करून आणू काय?
आबा, हा इथे एक आहे, ये.
अजून एक आणू काय?
हा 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 एक झाड बांधायला लागेल.
बांधायचं आहे? आले जरा एक तांदूळ जरा एक जरा पाखडतं, एक मिनिट. तर त्या कोपऱ्यामध्ये बघा आज काम चालू आहे. मी पण तिकडे आता जाऊन आले, पण माझं जेवण करायचं ना त्याच्यामुळे मी आता चालले किचनमध्ये. तिथे ना आपली सगळी फुलझाडं आहेत आणि शेवग्याचं झाड वगैरे ते आपण फांद्या वगैरे आता कटिंग केलं, रान होतं ना ते सगळं काढलं कुणाच्या बाबांनी. जी फुलझाडं आहेत ना असे भरपूर अशी मोठी झाली आहेत, त्यात आम्ही दोघांनी अशी एकत्र केली, म्हणजे अशी उंच ठिकाणी अशी करून एकत्र करून ती बांधून ठेवलेत, असे पसरले होते सगळे वेल वगैरे. जाईजुईच्या वेली आहेत तिथे. आणि जास्वंदी आहे, मोगरा आहे. एक मोगऱ्याची फांदी काढले, ती आता पाण्यामध्ये टाकून ठेवले. छान मोगरा आहे तो, असा बट मोगरा असतो तसा आहे, असा जाडजूड असा तो फूल येतं ते. तर ते इथे समोर ना लावायचं आहे. ही बघा ही मोगऱ्याची फांदी ना आता कटिंग केली. हे काय करणार, पानं काढून टाकायची ना सगळी. आपण ते जास्वंदीचं केलं सेम.
हे बाई एवढी आहे ना, एवढीशी पण जगणार.
अच्छा हां, नाही नाही पण ते जास्वंदीचं मागे आपण केलं तेव्हा मला एका ताईंची कमेंट आली की दाखव म्हणून, तर सेम असंच म्हणजे जसं जास्वंदीचं केलं ना तसंच मोगऱ्याचं पण करायचं.
हम्म.
ही सगळी पानं वगैरे कशी काढून घ्यायची ना.
हम्म.
पानं काढली का अशी पटापट रुजते ना मग जरा ना.
एक जाडजूड फांदी असेल ती चांगलीच जगते. तर आपल्याकडे अजून फांद्या आहेत नाही, ही बघूया.
नाही जगेल जगेल ही. आता त्या दिवशी आपण जास्वंदी पण अशाच फांद्या काढलेल्या, तर तुम्हाला जास
पानं मात्र ठेवायची नाही, पानं मात्र ठेवायची नाही जर आपण. आणि ते हे काय बोलतात त्याला, थोडीशी कैचीनी सा हे करायचं, साफ करायचं ह्यानी सुरीने, आणि रोवायची फांदी.
लगेच पानं सगळी पानं काढून टाकली त्या फांदीची.
आणि जर
जी बाजू आपल्याला मातीत घालायची ना ती बाजू जराशी सोलटून घ्यायची ना, साल काढून घ्यायची.
अशी पु पुलटा सोलटून घ्यायची, अशी साल काढली ना नॉर्मली, हे बघ याची
हां मग पटकन रुजते. अच्छा,
हलकी हलकी साल काढून घ्यायच्या.
कुठे लावायचे ते?
हे काय इथं टाकतो ना मोगऱ्याच्या,
हां, गुलाबाच्या मध्ये जागा आहे. झालं आता ही लावायला झालं.
जगेल माहिती बघ. इथे मातीत टाकूया फक्त टाकू
इकडे मध्ये आहे ना जागा, इथे टाक.
इथे टाकू.
हां चालेल. आता ही फांदी ना कुणाच्या बाबा लावतायत, तुम्हाला मी जास्वंदीची फांदी दाखवते रुजलेली. मागे तुम्हाला मी दा सांगितलं होतं की अशा अशा फांद्या लावल्यात म्हणून, तर अशाच पद्धतीने केलेल्या आहेत. आता रुजल्यात त्या छानपैकी, जवळून दाखवत्या. हे झाले ना लावून. हां, ही मोगरा लावलाय. अशाच पद्धतीने जास्वंदी आणि काय बरं गुलाबाची पण लावली फांदी. गुलाबाची पण छान रुजलेली आहे. आपण पहिला जास्वंदी बघूया. ही बघा जास्वंद लावलेली. ही बघा कशी पानं फुटलेत ना. आता हे दोन तीन महिन्यामध्ये छान प्रकारे तयार होईल सगळ्या.
आता पावसामुळे ते पावसाच्या त्याला फांद्या फुलं फुटतील चांगली.
हां, पावसामध्ये काय पण रोवलं ना ते लगेच रुजतं, जगतात.
काय पण म्हणजे काही फांद्या जगतात त्या.
हे बघा, ही पण बघा, ही एक आहे साईडला लावलेली. असं तुम्हाला आता गुलाबाची दाखवते. हे रान आहे ना सगळं साफ करायचं बाकी आहे. इकडे पण भरपूर रान वाढलं. आणि ही बघा, ही गुलाबाची, तिला पण बघा कोंब फुटलेले दिसतात वरच्या साईडला बघा. हे अशा फांद्या ना रुजतात. आला पाऊस आला, चला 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 आला. तर हे बघा नारळ फोडलेत, हे मला किसून घ्यायचेत, मसाल्यासाठी पाहिजे आणि पालेभाजींना पण लागतं ना म्हणून जास्त किसून ठेवणार आहे. आणि ही मोड आलेली मटकी, ह्याची उसळ करायची. आता सगळी नाही वापरणार आहे, थोडीशी घेणार आणि थोडीशी साईडला करून ठेवणार आहे. मोड बघा किती छान आलेत ते. चला सुरुवात करूया, वाटपाची तयारी करूया फटाफट.
तर इथे खोबरं, कांदा सगळं माझं बघा चिरून झालं होतं. म्हणजे वाटप घरातलं संपलं का पूर्ण जे आठवड्याचं नियोजन असतं ना, म्हणजे लवकर कामं व्हावीत, वेळेत कामं व्हावीत म्हणून ते नियोजन केलेलं असतं ना, ते सगळं कोलमडून जातं. त्याच्यामुळे आज म्हटलं वाटप काढूया. दोन दिवस झाले काढायचा विचार करत होती, पण काही ना काही कामं यायची आणि मग राहून जायचं. तर इथे कढईमध्ये थोडंसं चमच्यावर बघा, म्हणजे लहान चमचा तेल टाकलं आहे आणि कांदा टाकलेला आहे. कांदा लांब लांब चिरून घेतला आहे आणि जे खोबरं जाड जाड बघा असतं ना, ते तुटून बघा पडतं करवंटीमधलं तळाचं असं, ते पण मग कांद्यामध्ये टाकलं आणि मग इथे चांगला असा लालसर भाजून घ्यायचा कांदा. कांदा भाजून झाला की लगेच त्यातच हे काय बरं म्हणतात, ओलं खोबरं टाकायचं. आता ह्या वाटपामध्ये काही जण सुकं खोबरं पण वापरतात, पण कुणालच्या बाबांना सुकं खोबरं अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे सुकं खोबऱ्याचा वापर करतच नाही मी, म्हणजे आणतच नाही सुकं खोबरं घरामध्ये. तर इथे खोबरंसुद्धा लालसर असं भाजून झालं, त्यात आलं लसूण जे आहे ना ते टाकायचं. काही जण गरम मसाला पण टाकतात, पण गरम मसाला मी जेव्हा आपण भाजी करतो ना त्यावेळेस टाकते. तर वाटप की नाही खूप गरम होतं म्हणून मग साईडला करून ठेवलं, म्हणून जरा थंड होऊ दे. तोपर्यंत ही टाकळ्याची भाजी आहे ना धुवून घेतली आणि बारीक अशी चिरून घेतली. फक्त मिरची आणि लसूण याची फोडणी देऊन ती भाजी करायची होती. तर भाजी चिरेपर्यंत हे वाटप पण थंड झालं होतं, ते लगेच मी मिक्सरला वाटून घेतलं. आता हे आठ दिवसाचं वाटप माझं वाटून रेडी झालेलं आहे. वाटून झाल्यानंतर चमच्याने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, कारण ते वर खाली म्हणजे लसूण आलं असं मिक्स व्हायला पाहिजे म्हणून चांगलं असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आणि फ्रीजरमध्ये तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे आठ ते दहा दिवस हे वाटप आपल्याला चालून जातं. तर आज मटकीची उसळ करायची होती ना, त्याच्यासाठी मग ही वाटपाची तयारी. तर इथे फोडणीसाठी बघा तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झालं की त्यात जिरं टाकलं आहे आणि दोन ते तीन ऑल स्पायसेसची पानं, म्हणजे आपल्या बागेमध्ये ऑल स्पायसेस म्हणून बघा झाड लावलं आहे, तुम्हाला मागे मी दाखवलं होतं लावते वेळी. तर त्याच झाडाची पानं ही आहे ना आणून टाकली होती फोडणीमध्ये. तमालपत्रापेक्षा पण ही पानं बेस्ट आहेत, तमालपत्र पण छानच आहेत चवीला, पण ही अजून छान लागतात. तर त्यानंतर कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला परतून झाला की त्यात तिखट मसाला टाकला आहे. आता लाल रंग पाहिजे आपल्या उसळीला, तर तेलामध्ये असा तिखट मसाला टाकायचा, गॅस स्लो करायचा आणि स्लो गॅसवरती जरा तो मसाला आहे ना परतून घ्यायचा आणि मग त्यात टाकायचं वाटप, जे आता आपण बघा रेडी केलं ना ते वाटप टाकलं. वाटप टाकल्यानंतर त्याला एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मोड आलेली जी मटकी आहे ती टाकून घेतली. आता मगाशी तुम्हाला बघा मटकी दाखवली ना, तर सगळी मटकी मी नाही घेतलेली, अर्धी मटकी मी ठेवली फ्रीजमध्ये आणि अर्ध्या मटकीची मी आता उसळ करून घेणार आहे. तर मटकी टाकून झाल्यावर दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आणि मग त्यात टाकायचं पाणी. आता मिक्सरला पण बघा मसाला वगैरे चिपकलेला होता ना, तर त्यात पाणी टाकून ते सगळं उसळीमध्ये टाकलेलं आहे. आपल्या गरजेप्रमाणे पाणी टाकायचं, नंतर त्यात गरम मसाला आहे, मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि कोथिंबीर, आणि चांगली अशी वाफ आली का त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मटकी शिजेपर्यंत म्हणजे एक मला वाटतं सात ते आठ मिनटामध्ये आपली ही उसळ शिजून जाते. तर इथे मटकीची उसळ आपली शिजत होती तोपर्यंत मी टाकळ्याची भाजी आहे ना तिची तयारी करून घेतली. म्हणजे लसूण आणि आलं आणि थोडीशी मिरची असं खलबत्त्यामध्ये चेचून घेतलं, म्हणजे खरडा कसा करतो तसं करून घेतलं. आणि कढईमध्ये टाकलं तेल, त्या तेलामध्ये तो खरडा टाकला आणि ही टाकळ्याची भाजी टाकली, वरून मीठ टाकलं आणि फक्त अशी वाफेवर शिजून घेतली, बाकी दुसरं काहीच टाकलं नाही. तर जेवण सगळं करून झालं, म्हणजे चपात्या वगैरे पण माझ्या करून झाल्या आणि मग किचन आवरायला सुरुवात केलेली आहे. सर्व किचन क्लीन झा झाल्यानंतर भांडीची काही जेवणाची निघाली होती ती घासून घेतली. किचनचा ओटा वगैरे बेसिनवर सगळं क्लीन करून झालं. आणि हे काम करता करता म्हणजे जेवण करता करता मागच्या पडीमध्ये माझ्या कपड्याचं काम पण चालू होतं. मशीन इथे झाली होती कपड्याची करून. आज थोडंसं काम किचनचं जास्त होतं म्हणून मग कपडे मशीनला टाकले. आणि हे शेवटचं म्हणजे स्पिन करायचे बाकी होते, स्पिन केले आणि कपडे माझे इथे सुकून झाले. जेवायला म्हटलं
वाट जेवायची
चला चंगू मंगू, चला जेवायचं ना, झाली झोप? बघ बघ कसा आळस बघ. चला जेवायला चला. हा चला चला चला. वाघू वाघूचे आमच्या शेपटी झालं असते. चला उठा, चला चला जेवायला वाढते, चला. सोडू सोडू, चला आता एकेकाला सोडूया, सुसू करून या पटकन. आ जा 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 खेळून ये जा, जा सुसू करून ये पटकन जा, मग जेवायला देते जा. शेरूची लाड करायची पद्धत बघा. हे काय हे काय काय काय, चला चला हात धुया आणि जेवायला चावायचं. आईला चावायचे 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 चावायचे. हो हो मास्की चावते. चल चल चल, हा जेवायच्या चला. तर जेवण वाढायच्या आधी तुम्हाला उसळ दाखवते, मटकीची उसळ. तर भाग्या शेरू यांना जेवायला वाढलं आहे आता. आता कुणालच्या बाबांना वाढते. बघा किती छान असं तरी बघा किती छान आले. तर अशा पद्धतीने तेलामध्ये थोडासा मसाला तुम्ही टाकलात ना की छान अशी तरी येते. मसाला फिक्कट असेल ना तरी पण. तर मी वाढते जेवायला. ताट बघा वाढलं आहे मी. तर आजची रेसिपी जी मी शेअर केले, मटकीची उसळ बघा इथे वाढलेली आहे. भात आहे जोडीला, कांदा म्हणजे कांदा हवाच या उसळीबरोबर खूप छान लागेल. मेथीची भाजी कालची आहे म्हणजे रात्री केली होती. आणि ही आपली टाकळ्याची भाजी. कुणाच्या बाबांना मेथीची भाजी जास्त आवडते म्हणून जास्त वाढली, टाकळ्याची म्हणजे कमी खातात म्हणून कमी वाढली थोडीशी. आणि जोडीला चपाती. तर हे असं आजचं आमचं दुपारचं जेवण. आत्ताच बघा जेवला, तुला मी माझ्या पुढ्यातली चपाती पण वाढली, ढेकर पण त्यांनी देऊन झालेला आहे. जा आता बाहेर खेळून ये जा.
आणत नाही बाहेर.
उसळ खाऊन बघ जराशी.
चित्त खाली चमचभर.
चांगले झाले.
एक नंबर झालं, मस्त.
ह्याच्यावर हे पाहिजे होतं ना, ब्रेड हवा होता.
हा काय नको, ब्रेड खाल्ले असते नको.
हा ब्रेड हवा होता ना. उसळ पाव, उसळ पाव.
उसळ पाव मस्त झाली, खूप छान झाली.
चपाती खावा, चपाती म्हणून
पहिला चांग
जे
एक नंबर.
ती आपल्या बागेतली ती पानं ना, ऑल स्पायसेसचं, ते दोन पानं टाकलेली छोटी छोटी, ते टेस्ट चांगलं येते त्याच्याने, चव चांगली येते.
मस्त, चव मस्त.
चला मग जेवा आता. काय करायचं?
साठी दोन मस्त झालं.
कुठे लावायचंय? आणि चप्पल घालून आली.
बाई इथे आहे चप्पल हा.
माझे शूज. आलात शेठ? आलात तुम्ही?